Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या भ्रष्टाचारासंदर्भात बोलायचं झालं तर हिंदीतील म्हण "हमाम में सब" ही अगदी चपलक बसते. कारण भ्रष्टाचार करणारे कर्मचारी असो की कनिष्ठ अधिकारी, या सर्वांनी वरिष्ठ अधिकारी म्हणजे वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक किंवा त्याहूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पद्धतशीरपणे अंडरस्टँडिंग करून एवढ्या सफाईदार भ्रष्टाचार केलाय की त्या भ्रष्टाचाराचा माग काढण्यात आणि भ्रष्टाचारांना कायद्यानं शिक्षा देण्यात शासन आणि प्रशासन पूर्णपणे असफल झाल्याचं दिसत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या पुढाकारातून या भ्रष्टाचाराला कमीत कमी वाचा तरी फुटू शकली असती, अन्यथा तेरी भी चूप मेरी भी चूप अशी स्थिती या भ्रष्टाचाराबाबत होती. येथील जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार खरंच अगदी आगळावेगळा ठसा आहे. या ठिकाणी कोण्या एका अधिकारी किंवा कर्मचाऱ्यानं भ्रष्टाचार केलेला नाही. येथे स्थिती दाल में काल नहीं, पुरी दाल ही काली है अशी आहे. जिल्हा रुग्णालयात गेल्या काही वर्षांमध्ये साहित्य आणि उपकरणे खरेदीत प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. सुरुवातीला अत्यंत आतल्या आत गुप्तपणे सुरू असलेल्या या शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं केला आणि या भ्रष्टाचाराला अक्षरशः कंठच फुटला. यानंतर या भ्रष्टाचाराला बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी थेट विधानसभेत नेऊन हा भ्रष्टाचार राज्यस्तरावर उघड केला. आमदार संजय गायकवाड यांच्या आरोपानुसार हा घोटाळा तब्बल नव्याण्णव कोटी रुपयांचा आहे. परंतु सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या सूत्रांची माहिती आहे की हा घोटाळा त्याहूनही कितीतरी पटीनं जास्त आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे हा केवळ आरोप राहिला नाही. शासनानं आजवर ज्या काही समित्या नेमल्या त्या समित्यांच्या अहवालात आणि लेखापरीक्षणात हे सिद्ध देखील झालेलं आहे. तरीही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात, चौकशी केल्याचं नाटक करतात, खाण्यापिण्याची मौज मजा करतात आणि तेथून निघून गेल्यानंतर भ्रष्टाचाराचे अहवाल उघड करत नाहीत. कुठलीही कारवाई होत नाही. या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या प्रकरणात केवळ आणि केवळ एका बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. यापेक्षा जास्त यात काहीही करण्यात आलं नाही. आम्ही वर म्हटल्याप्रमाणे गेल्या काही वर्षात जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसह अगदी जिल्हा शल्यचिकित्सकांपर्यंत सर्वच जणांनी स्वतःला या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत यथेच्छ डुंबवून घेतलंय.
त्यामुळे या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार सामूहिक आणि संगनमतानं झालाय. त्यामुळे खरे तर हा संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. त्यामुळे या सर्व कर्मचारी, कनिष्ठ अधिकारी आणि तत्कालीन आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सकांपर्यंत सर्वांवरच मोक्का अंतर्गत कारवाई केली वावगे ठरणार नाही. या भ्रष्टाचारात दोन हजार बावीस तेवीसमध्ये या ठिकाणी कार्यरत असलेले जिल्हा शल्यचिकित्सक तर एवढ्या गेंड्याच्या कातडीचे होते की या भ्रष्टाचारासंदर्भात योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश आरोग्य उपसंचालक कार्यालयाकडून वारंवार प्राप्त झाल्यानंतर देखील त्यांनी कारवाई केली नाही. यावरून स्पष्ट आहे की हा तत्कालीन आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सकांचा ढिसाळपणा नाही, तर हा जाणून बुजून केलेला गंभीर प्रकार आहे. वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवणारा एवढा नालायक आणि बेशरम अधिकारी बुलढाणा जिल्हा रुग्णालयानं यापूर्वी कधीच पाहिला नसेल. बरं, विशेष म्हणजे या भ्रष्टाचारातून जमवलेली प्रचंड अशा कोट्यवधी रुपयांच्या पैशांमधून या अधिकाऱ्याने विविध ठिकाणी संपत्ती ठेवून ठेवली आहे. भ्रष्टाचारातून मिळवलेली ही संपत्ती अवैध तर आहेच, परंतु अनैतिक देखील आहे. परंतु या महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी या ठिकाणचे अधिकारी हे भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असल्याचं दिसून येत आहे. चौकशी समित्याही आपले काम चोखपणे बजावताना दिसून आले नाही, कारण त्या केवळ येतात, चौकशी करतात आणि निघून जातात. नंतर त्या चौकशांचं काय झालं, चौकशी अहवालांच्या भेंडोळीचं पुढं काय झालं याची कसलीही माहितीही जनतेला प्राप्त होत नाही. यावरून हे संपूर्ण भ्रष्टाचाराचं प्रकरण मॅनेज करण्यासाठी अगदी वरतून जोरदार प्रयत्न होताना दिसून येत आहेत. आमदार गायकवाड यांच्याही लक्षवेधीवर केवळ चौकशांची नाटके केली जात आहेत. अधिकारी येतात, ओल्या मेजवानीवर यथेच्छ ताव मारतात, जाताना कसली तरी पार्सले घेऊन जातात. यापुढे जाऊन मात्र कोणताही अहवाल समोर येत नाही आणि कोण्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर काय कारवाई झाली याची माहिती मात्र कधीच समोर येत नाही. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सारखी जनतेसाठी सातत्याने लढणारी वृत्तपत्रे आणि काही सामाजिक संघटनांचे पदाधिकारी या भ्रष्टाचारांविरोधात आवाज उठवतात. सध्या सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात हे या भ्रष्टाचाराविरोधात लढणारे योद्धे आहेत. त्यामुळे काही प्रमाणात का होईना परंतु या भ्रष्टाचारासंदर्भात सातत्यानं चर्चा होत राहते. आगामी काळात या संदर्भात योग्य ती कारवाई झाली नाही आणि भ्रष्टाचारांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही तर आगामी काळात आणखी जोरदार प्रयत्न केले जातील असं मत त्यांनी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनशी बोलताना व्यक्त केलं आहे. त्यामुळे दैनिक जनसंचलन भ्रष्टाचाराविरोधातील आपल्या लढाईला आणखी गतिमान करण्यासाठी प्रयत्न करत राहणार आहे. जोपर्यंत भ्रष्टाचारांच्या विरोधात कारवाई केली जात नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज कधीही मागे हटणार नाही. बुलढाणा येथे बहुचर्चित वादग्रस्त मागील काळात नियमबाह्य कार्यरत भांडारपाल प्रकाश बोते राहणार अकोला यांच्यावर करोडो रुपये साहित्य आणि उपकरणे खरेदी प्रकरणात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित, डॉक्टर नितीन तडस आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि इतर विभागातील अधिकारी यांच्या विरोधात झालेल्या शेकडो तक्रारींची कशी वाट लावण्यात आली, तसेच आलेल्या करोडो रुपयांचा निधी कसा कागदोपत्री खर्च, शासनाचा करोडो रुपयांचा जीएसटी न भरता खोटे बिले काढून खर्च दाखवण्यात आला, या संपूर्ण प्रकरणाचा आणि संबंधित अधिकारी आणि ब्लॅकलिस्टमध्ये असलेले आणि आजही कार्यरत कंत्राटदारांची पोलखोल पुढील भागात. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण.
बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.